श्रावणीने बंद केला श्रेयसचा उपचार, डॉक्टरांना दिली सुट्टी, श्रेयस होणार बरा. मुलगी पसंत आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार promo सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की शकुंतला, श्रावणी आणि घरातले सगळे बसलेले असतात. तेव्हा डॉक्टर्सही तिथे असतात जे श्रेयसवर उपचार करतात आणि अशातच त्या डॉक्टरांना बघून श्रावणीचा राग अनावर होतो आणि ती म्हणते की आजपासून श्रेयसचे डॉक्टर्स बंद, त्यांच्यामुळे दिवसाला 50,000 फुकट जातात आणि आता ते काही बरेही होत नाही आहेत, त्यामुळे जे काही श्रेयस बरा झालेला आहे तेवढं ठीक आहे, आजपासून डॉक्टर्स बंद म्हणून. हे ऐकल्यावर शकुंतला आणि घरातले सगळेच खूप हैराण होतात. दुसरीकडे बघायला मिळते की श्रेयस बरा झालेला आहे, त्याची याददाश्त सुद्धा परत आलेली आहे आणि तेव्हा मामा त्याला सगळं काही सत्य सांगतात. तेव्हा श्रेयस म्हणतो की गेल्या 6 महिन्यात माझी तब्येत ठीक नसताना घरात बरंच काही घडून गेलंय आणि त्यामुळेच आता जोपर्यंत प्रत्येक गोष्टीची चाहूल मला लागत नाही आणि मला खरं काय ते कळत नाही तोपर्यंत माझं सत्य घरच्यांसमोर आणू द्यायचं नाही. ही गोष्ट आपल्या दोघातच हवी की मी बरा झालोय, पण बाकीच्यांसाठी मी अजूनही वेडा आहे आणि तसाच मी घरात वावरणार आहे जोपर्यंत मी सत्यापर्यंत पोहोचत नाही. तर आता बघणं फार महत्वाचं असणार आहे श्रेयसचा हा डाव किती कामी येणार आणि तो सत्यापर्यंत कसं पोहोचणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.